Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या बुधवार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तातील एक हा मुहूर्त आहे. या दिवशी जे काय आपण कार्य करू त्याचं अनंत पुण्य फळ आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे या दिवशी आपल्या हातून नक्की कोणकोणती कार्य घडावीत आणि कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातून घडू नयेत, जेणेकरून ज्या काय आपण चांगल्या गोष्टी, चांगल्या सेवा करू त्याचं पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळेल. आणि जर वाईट गोष्टी जर आपल्या हातून जर काही जर घडल्या तर त्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळणार नाही. यासाठी या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातील वातावरणही सकारात्मक राहील आणि संपूर्ण पूर्ण वर्षभर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वाद आहे तोही आपल्या कुटुंबावरती राहील. माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचा वास कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहील. म्हणजेच की आपल्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासणार नाही. सर्व काही आपल्याला विपुल प्रमाणात, अक्षय प्रमाणात आहे ते मिळेल. यासाठी आपण या दिवशी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही याचीच माहिती ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती येथे मिळेल. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी, त्याचबरोबर पितरांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण काही सेवा आणि उपासना आहेत ते आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर प्रथम या दिवशी आपण काय करायचं आहे, सकाळी आपण लवकर उठलो की आपण स्वच्छ व्हायचं आहे. यानंतर आपल्या घरातील जी संपूर्ण जी फरशी आहे ते आपण स्वच्छ पाण्याने आहे ते पुसून घ्यायचं आहे. प्रथम आपलं घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, मोठं मीठ टाकायचं आहे आणि गोमूत्र टाकून ती फरशी आहे ती स्वच्छ पुसून आहे ती घ्यायची आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरा आहे तोही आपल्याला त्याच स्वच्छ पाण्याने आहे तो पुसून घ्यायचा आहे. आणि त्याच घराचा आपला जो मुख्य दरवाजा आहे तोही आपल्याला स्वच्छ पाण्याने आहे ते पुसून घ्यायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजाचा जो मुख्य उंबरा आहे त्या उंबऱ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन आहे ते करायचं आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे कशा प्रकारे आपल्याला हळदीचं लेपन आहे ते करायचं आहे आणि त्या उंबऱ्याची आपल्याला सजावट कशा प्रकारे करायची आहे तशा प्रकारे आपण करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. हळदीचं लेपन आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला स्वस्तिक आहे ते मधोमध काढायचं आहे. त्या उंबऱ्याची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती आपल्याला कुंकवाने आहे ते स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर आपण आपलं जे देवघर आहे ते आपल्याला संपूर्ण आहे ते स्वच्छ करायचं आहे. ज्यावेळेस आपण इतर जे सण येतात त्यावेळेस आपण ज्याप्रमाणे आपलं देवघर आहे ते स्वच्छ करतो आणि जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही वाईट आहे ते सगळं काही घालवतं, त्याचप्रकारे आज आपल्याला या दिवशी स्वच्छता आहे ते आपल्याला संपूर्ण करायची आहे. तर संपूर्ण देवघर आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, छानपैकी पुसून घ्यायचं आहे. आणि आपण प्रत्येक सणाला किंवा असं विशेष काही तिथी असेल तर त्यावेळेस आपण देवांना पंचामृताने आंघोळ घालतो किंवा पंचामृताने आपण ते देव आहे ते स्वच्छ करून घेतो. तशाच प्रकारे किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने स्वच्छ करत असाल तर त्या पद्धतीने आपल्याला ते देव आहे ते संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत. मी तर स्वच्छ करण्यासाठी लिंबू आणि दही याचा वापर करते आणि त्यानेच देव आहे ते स्वच्छ करते. अशा प्रकारे मी संपूर्ण देव आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, पण मी अक्षय तृतीयेलाही अशा प्रकारे स्वच्छ आहे ते करून घेणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की स्वच्छ करून घ्या. देवांची आपल्याला नंतर छानपैकी पूजा आहे ती करून घ्यायची आहे संपूर्ण छान व्यवस्थितपणे. त्याचबरोबर आपल्याला अक्षय तृतीयेची जी पूजा मांडणी सांगितलेली आहे ती त्याचाही व्हिडिओ मी अगोदरच आहे तो केलेला आहे, तो अपलोडही केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा की आपल्याला अक्षय तृतीयेची पूजा मांडणी आहे ती कशी करायची आहे. त्याचबरोबर पितरांची पूजा आहे ती आपल्याला कशी करायची आहे त्याचाही व्हिडिओ आहे तोही मी अपलोड केलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. अक्षय पात्र आहे तेही आपल्याला या दिवशी आपल्याला सिद्ध करायचं असतं, ते भरायचं असतं, त्यामध्ये कोणत्या वस्तू भरायच्या याची माहिती सांगितलेली आहे, तोही तुम्ही व्हिडिओ पहा आणि त्यानुसार तुम्ही अशा प्रकारे जी पूजा सेवा आहे ती तुम्ही करा. तर आता आपण घरातील जे देवघर आहे त्याची स्वच्छता करून ते संपूर्ण काही आपली देवपूजा झाली की यानंतर आपल्याला देवांना नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे, धूप दीप आहे ते लावायचं आहे आणि आपलं जे स्वयंपाकघर आहे त्या स्वयंपाकघरामध्ये आपण जी आपली सिगडी आहे त्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. याने अन्नपूर्णा माता आहे ती प्रसन्न होते, तिचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्यावरती राहतो आणि आपल्याला कधीच संपूर्ण वर्षभर अन्नधान्याची कधीच कमतरता आहे ती भासत नाही. यानंतर आपण आपला जो स्वयंपाकघराचा जो किचन ओट्याची जी भिंत आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक म्हणजे मांगल्याचं प्रतीक असतं, लक्ष्मीचा वास आहे तो राहतो, त्यामुळे आपण तेथे आपल्याला स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काही सेवा आणि उपासना आहे ते या दिवशी दिवसभरामध्ये ह्या कधीही करायच्या आहेत. तर या दिवशी आपण जे सत्यनारायण आहे ते आपण संध्याकाळच्या वेळेला करतो. तर हा साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त आहे, हा खूप चांगला दिवस आहे, त्यामुळे या दिवशी आपण सेवा आहेत त्या ह्या चुकवायच्या नाहीत. इतर वेळेस आपण सत्यनारायण आहे ते करतो आणि उद्या तर साडेतीन मुहूर्तातील हा एक मुहूर्त आहे अक्षय तृतीयेचा, त्यामुळे या दिवशी आपल्या घरात सत्यनारायण करण्याचा प्रयत्न आहे तो करा. अगदी कमी वेळात होतं हे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस करता, पण उद्याही ते नक्की सत्यनारायण आहे ते तुम्ही करावं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा श्रीयंत्र असेल त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा उद्या नक्कीच करा आवर्जून, अगदी कमी वेळामध्ये होणारी ही सेवा आहे. तुम्ही माता लक्ष्मीचा कोणता एखादा मंत्र म्हणून ही सेवा करू शकता किंवा श्रीसुक्ताचं पठण करून तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने आहे ते कुंकुमार्चन पण कराच. उद्या कुंकुमार्चन हे झालंच पाहिजे आपल्या घरामध्ये. कुबेर देवांना प्रसन्न करण्यासाठी कुबेर यंत्र जर तुमच्याकडे जर असेल तर त्यावरती हरिद्रा अर्चन आहे ते करा. हरिद्रा अर्चन म्हणजे ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे हळद आहे ती आपल्याला कुबेर यंत्र आहे त्याच्यावरती सोडायचे असते आणि कुबेर देवांचा जो मंत्र आहे तो एकशे आठ वेळा म्हणायचा असतो. अशा प्रकारे हरिद्रा अर्चन आहे ते आपल्याला कुबेर यंत्रावरती आहे तेही करायचं आहे. याने कुबेरदेवही प्रसन्न होतात. जर तुमच्याकडे कवड्या असतील तर त्याच्यावरतीही आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्याला लवंग अर्चन आहे ते करायचं आहे. लवंग अर्चन कसं केलं जातं हे तुम्हाला माहीतच आहे, आपण या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे ते पाहिलेलं आहे. त्या पद्धतीने आपण लवंग अर्चन आहे तेही करून करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या संपूर्ण ज्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. या दिवशी आपण काय करायचं नाही, या दिवशी आपण कोणाला नावं ठेवायची नाहीत, कोणाला कोणाबद्दल काही वाईट बोलायचं नाही, आपल्या आपण कोणावर रागवायचं नाही, चांगला मनात विचार आणायचा आहे, जेणेकरून आपण हे जे सर्व जी सेवा करतोय, ज्या सर्व आपण जे ह्या ज्या चांगल्या गोष्टी करतोय त्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला अनंत पटीनं आहे ते मिळावं, जे आहे तेवढं. त्यासाठी आपण आपल्या हातून कोणतंही वाईट कार्य कृत्य आहे ते घडून द्यायचं नाही, एवढं आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.